राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. दुपारी बारा वाजता मंत्रिमंडळ बैठक होणार आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर चर्चेची शक्यता आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोणते निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्यासोबत भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्यासोबत जोडले आहेत. भाग्यश्री, राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे महत्त्वाची आणि या बैठकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर चर्चेची शक्यता आहे.
अ, नक्कीच राज्य मंत्रिमंडळाची दर मंगळवारी बैठक असते, ती आज देखील पार पडणार आहे. खरं तर यामध्ये महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांचा आहे. खरं तर बावीस तर अशी त्यांनी मदत जाहीर केली आहे, मात्र विरोधकांचा अजूनही सूर आहे की ही मदत अपुरी आहे. अ, त्याचबरोबर कर्जमाफीचा जो मुद्दा आहे शेतकऱ्यांचा तो देखील अजून झालेला नाहीये. त्यामुळे आज या स-, मुद्द्यावर चर्चा होईल. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आनंदाचा शिधा नावाची योजना जी आहे ती देखील बंद केलेली आहे. सणासुदीचे दिवस आलेले आहेत, त्यामुळे या योजनेसाठी काही पुन्हा तरतूद होतीये का हे बघणं महत्त्वाचं आहे. माझी शाळा सुंदर शाळा सारख्या अनेक योजना ज्या आहेत त्या सरकारने बंद केल्या आहेत. लाडक्या बहिणीचा जो बोजा आहे तो देखील पडलेला पाहायला मिळतोय. या व्यतिरिक्त जर बघितलं तर सामाजिक न्याय विभागातनं लाडक्या बहिणीसाठी देखील पैसे घातले गेले.
जी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.